मंगळवेढा नगर परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार निवडणुकीला उभा राहिलेले आहेत. त्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी सुप्रिया अजय जगताप कमळ चिन्हावरती उभा राहिले आहेत आणि प्रभाग क्रमांक सहामधून मेटकरी ताई आहेत आणि त्यांच्यासोबत प्रभाग क्रमांक सहामधील सगळ्यात ताकदीवान नेता गौरीशंकर बुरकुल दादा आहेत. तुला काय वाटतं, एक तरुण म्हणून या तिघांनाही कशा पद्धतीनं मतदान होईल? कमळ या चिन्ह प्रभाग क्रमांक सहामध्ये चालेल का?
हा, शक्यता चालण्याची आहे, कारण दादाने खूप काम केलेले आहे. आपल्या ते कब्रिस्तानीचे जे समस्या समस्या होत्या, जाण्यासाठी जे रस्ता रस्ता नव्हता, ते रस्ता बनवून देण्याचं त्यांनी काम केलेलं आहे स्वतः खर्चाचं. आणि जिथं पण आम्हाला गलीत अडचणी आलेल्या आहेत, तेव्हा दादा जे आहे ते कायम समध्यात पुढं येत आहेत. आणि ते कामं काय आहे, हिंदी बोलून घ्या. हाँ, ते जे काम जो काम रहते हैं, वो खुद हमारे घर के इंसान के जैसे वो काम करते थे, तो यहाँ शक्यता बहुत ज़्यादा है कि उनको मतदान होगा.
हाँ हाँ हाँ.
तीनों में तीनों उम्मीदवार को भी अच्छा मतदान होने की यहाँ पर संभावना ज़्यादा है.
अच्छा मतदान हो जाएगा क्या?
हाँ हाँ, हो जाएगा ना. अच्छा मतदान होने की इधर पे संभावना है, क्योंकि काम सब ने किया है और मेरे तरफ से तो दादा ने बहुत ज़्यादा काम किया है, तो हमारा मतदान क्या है, उनको थोड़ा- मेरे हिसाब से थोड़ा ज़्यादा रहेगा.
तुम्हाला काय वाटतंय, कशा पद्धतीने मतदान होईल प्रभाग क्रमांक सहामध्ये? गौरूदादा उभारले, त्यांच्यासोबत मेटकरी ताई आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी सौ सुप्रिया अजय जगताप सुद्धा उभारले. तिघही कमळ चिन्हावरती उभा राहिलेले आहेत. मग या तिघांनाही प्रभाग क्रमांक सहा मधून मतदान कसं होईल, काय वाटतंय तुम्हाला?
मतदान हा तर दादामुळं भाजपला मतदान पडणार आहे. खरं तर दादा ही एक ब्रँड आहे. हां, ब- हे कमळ हा <clears throat> विषय कमळाचा किंवा पक्षाचा नाही, हे दादा ब्रँड आहे. दादा दादाच्यामुळं दादा कुठल्याही पक्षात असू दे, दादा ज्या ज्याला म्हणेल त्याला मतदान पडणार, शंभर टक्के पडणार आहे. दादा म्हणेल त्याला मेटकरी आणि सुप्रिया जगताप यांना शंभर टक्के मतदान पडणार दादा.
सुप्रिया ताई जगताप. तिघांनाही चांगल्या पद्धतीने मतदान होईल का?
तिघांना तिघांनाही मतदान चांगलं पडणार.
दादाच्या कामाबद्दल काय सांगता येईल तुम्हाला?
दादाची काम, दादा म्हणजे कसं, सर्वसामान्य कुटुंबातून आलेला माणूस आणि घरातला माणूस असल्यासारखं दादा. प्रत्येक गोष्टीत अडअडचणी दादा सगळ्याच्या मदतीला येणार माणूस आहे.
चांगलं मतदान होईल?
शंभर टक्के. दादा फक्त आता लीड मोजायचा फक्त दादा दादा निवडून आल्यासारखं ही घोषणा करायची, फक्त औपचारिक घोषणा बाकी आहे.
तिघांनाही चांगलं मतदान होईल?
शंभर टक्के.
मंगळवेढा नगर परिषदेची अ, निवडणूक लागलेली आहे आणि त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच अ, अजित पवार गट व महायुतीचे अधिकृत उमेदवार उभा राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये अ, <clears throat> कमळ हे चिन्ह घेऊन नगराध्यक्ष पदाचे उमेद उमेदवार आहेत सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप व प्रभाग क्रमांक सहामधून उभ्या राहिलेल्या आहेत मनीषाताई मेटकरी व सगळ्याच्या पसंतीत उतरलेला उमेदवार गौरीशंकर बुरकुल. या तिघांनाही इथून प्रभाग क्रमांक सहा मधून कशा पद्धतीनं मतदान पडेल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, त्यांना मतदान म्हणजे ते एक ऐंशी नव्वद टक्के तर त्यांना मतदान योग्य होणार आहे कमळ चिन्हाला, कारण की गौरू दादा हे आमचे वॉर्डासाठी भविष्यकाळात त्यांनी आमच्यासाठी कुठलेही सामाजिक कार्यकर्ता अडचण वगैरे किंवा पोलिटिशियन किंवा आर्थिक मदत ही त्यांचं आमच्याकडं शंभर टक्के हे सहकार्य आहे त्यांचं. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी कुठल्याही असं हे की त्यांनी असं हे आम्हाला त्यांनी केलं नाही, हे बाहेरगावची ती ह्यातली ती म्हणजे त्यांनी कुठलेही असं चिन्ह बघितलं नाही ते, किंवा त्यानं कुठलेही असं अपक्ष उमेदवार किंवा बाहेरचे कुठले त्याने स ज्यांना जेवढं होतंय त्याने आतापर्यंत मदत केली आमच्या संगतीने.
चांगलं मतदान होईल का तिन्ही उमेदवाराला नगराध्यक्ष पदासाठी, मेटकरी ताईला, जगताप मॅडमला आणि गौरूदादाला?
चांगलं मतदान होईल. नाही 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 मतदान ही शंभर टक्के चांगलं मतदान होईल कमळाला, कारण की त्यांनी अजूनपर्यंत असे कुठलेही नाराज कुठल्याही उमेदवाराला नाराज केले नाही त्यांनी.
चांगलं काम आहे गौरूदादाचं.
चांगलं अतिउत्तम काम आहे त्यांचं आणि आमच्यासाठी त्यांनी निम्म्या रात्री कुठलीही अडचण असो त्यांनी आम्हाला सहकार्य केले आतापर्यंत आणि हितनं मी करत जाणार हे आम्हाला शंभर टक्के त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
कि किती टक्के मतदान होईल प्रभाग क्रमांक सहा मधून त्यांना
सहा महिना आमचे जर आमच्या इथनं जर नव्वद टक्के तर आम्ही सगळं सांगतो तुम्हाला ह्याच्यातून ह्या प्रभागातून.
या ह्याच्यातून, या प्रभागातून?
आणि दुसरी गोष्ट, आम्हाला त्यांनी मशानभूमीचं ही काम जे केलं त्यांनी कालच्या पिरियडमध्ये, त्या मशानभूमीला आमच्या इथं ह्या रस्ता नव्हता, त्यांनी ही जे सी बी ट्रॅक्टर आणून त्यानं सहखर्चानं त्यांचा रस्ता केला. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला हे रस्त्याचं नाव कुठली बी आमच्या इथं अडचण आर्थिक असले त्याने आमच्याला सगळं दूर केले त्यांनी आणि त्यांच्याविषयी आम्हाला पुन्हा असंही अडचण नाही त्याला. आम्हाला एक नंबर काम आहे त्यांचं, चांगलं मतदान होणार.
एकंदरीत काम चांगलं आहे गौरूदादाचं, चांगलं मतदान होणार कमळ या चिन्हाला.
कमळ या चिन्हाला भरघोस मताने आम्ही विजय करू हे असं आम्ही ठामपणे सांगतो.
तुम्हाला काय वाटतंय मामा, तुम्ही खूप निवडणुका बघितलेत, कसं मतदान होईल गौरूदादाला प्रभाग क्रमांक सहा मधून? मेटकरी ताई आणि नगराध्यक्ष पदासाठी सौ सुप्रिया अजित जगताप उभे उभे राहिले, ते तिघही उमेदवार कमळ या चिन्हावरती आहेत आणि प्रभाग क्रमांक सहा मधून कशा पद्धतीने मतदान होईल या तिघांना पण?
दादाला आम्हाला गरिबीतनं मदत केलेली आहे भरपूर. कवा पाच दहा हजार रुपये आम्हाला कशाला बचत गटला इकडं तिकडं जरी बी अडचण आली दादाना मदत केली आहे. माझ्या भावाला कोरोना झाला होता, त्यावेळेला कोरोना टायमाला आमच्या दादानं भावाला आमच्या मदत केली आहे.
चांगलं मतदान होईल का या प्रभागातून त्यांना?
एक नंबर एक नंबर.
चांगलं होईल?
आम्हाला कधी बी काय बी आमची अडचण असली पाच दहा हजार रुपये पाच.
काय वाटतंय तुम्हाला, प्रभाग क्रमांक सहा मध्ये आपण नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले आहेत अ, <clears throat> कमळ या चिन्हावरती सुप्रिया अजित जगताप, तसेच प्रभाग क्रमांक सहा मध्ये अ, मेटकरी ताई आहेत आणि गौरीशंकर बुरकुल सुद्धा आहेत. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार सॉरी अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार हे उभारलेले आहेत. प्रभाग क्रमांक सहा मधून या तिघांना कशा पद्धतीचं मतदान होईल?
अ, मुळातच कसं आहे, अ, गौरीदादा हे भाजपचे जो आहेत, मध्यंतर काही काळात त्यांनी अ, बाजूला गेले आणि त्यानंतर त्यांनी पुन्हा आता कमळ या चिन्हावर त्यांनी उभा आहेत. मग त्यांच्यासाठी इतकी लोकांची उत्सुकता आहे की आज ज्याला त्याला तुम्ही ह्याच गल्लीत किंवा ह्या सहा नंबर प्रभाग मधनं सोडून इतर शहरातून सुद्धा लोक आम्हाला सांगतात की गौरू दादाला तुम्ही निवडून द्या. आज आम्हाला खंत वाटते की आम्ही त्या प्रभागात राहत नाही. म्हणजे इतकी उत्सुकता त्या माणसाबद्दल वाटलेली आहे. आणि आमचं तर एवढं त्यांच्यासाठी त्यांनी काम केले की आम्ही बोलेल तितकं कमी आहे. चार दिवसाखाललाच विषय आहे. ज्यावेळेस माझे आजोबा मैनुद्दीन शेख मयत झाले त्यावेळेस अक्षरशः आम्हाला जायला रस्ता नव्हता. ह्या तळ्यातली ग्रामपंचायतच्या लोकांनी सांडपाण्याची गा गटाराची घाण काढून रस्त्यावर टाकली होती. अक्षरशः म्हणजे इतकं त्याने रस्ता आमचा हालत बेकार केली होती की त्या माणसाने आज त्या माणसामुळे एक सेपरेट रस्ता झाला आम्हाला. जो समोर येणारा जो भगरेच्या घराकडून रस्ता आहे तो पूर्णपणे त्यांनी चिखलान भरून टाकला होता आणि त्याच्या बाजूचा त्यांच्या लिंगायत मशानभूमीपासून जो येणारा रस्ता आहे तो स्वतःचा कामधंदा सोडून आज इथल्या वार्डातल्या प्रभागात कुठल्याही एका व्यक्तीला विचारतो तो सांगल की हा रस्ता फक्त दादाने केला आणि ह्यांच्यामुळे आज मयत त्या मशानभूमीत जाऊ शकली, नाहीतर जात नव्हती. कोण असा एकही व्यक्ती समोर येत नाही की ह्यांनी ह्यांच्यासाठी काहीतरी करावं. त्या माणसाला फक्त निम्या रात्री फोन लावा, कधीही लावा, तो माणूस आमच्यासाठी सज्ज असतो आणि आमच्यासाठी नाही पूर्ण शहरासाठी सज्ज असतो. तो जात पात काही मानत नाही. कोणीही गेला तर सरळ हाताने मदत करणे, त्याचं काम करणे, तो विरोधक आहे आपला आहे तुपला आहे हे बघण्याचं जर काहीच नाही.
म्हणजे एकंदरीत दादाचं काम चांगलं आहे आणि दादासोबतचे जे उमेदवार आहेत, मेटकरी ताई आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले अ, सुप्रिया अजित जगताप आहे, हे तिघे कमळ चिन्हावरती उभारलेत. ह्यात सगळ्यांना चांगलं मतदान होईल का?
ह्या सगळ्यांना चांगलं मतदान होण्याचं कारण हे फक्त गौरूदादा आहेत. नितीन हा नौका आहे, अजित जगताप हे तर कोणाला इथं जास्त म्हणजे संपर्कात नाहीत, पण ह्या सगळ्यांना निवडून आणण्याची शंभर टक्के मदत होणार ते गौरी शंकर बुरकुल या नावामुळे.
चांगलं मतदान होईल.
हे शंभर टक्के चांगलं नाव आधी उत्साह ती. मी काय सांगतोय, ह्या प्रभागातली सोडा, तुम्ही बाहेर जरी गल्लीत विचारलं तर फक्त गौरूदादाला तुम्ही निवडून द्या म्हणतील सगळेजणच, त्या काही शंका येण्याचे काय कारण नाही.
तुम्हाला काय वाटतंय, प्रभाग क्रमांक सहा मधून नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले सुप्रिया अजित जगताप कमळ चिन्हावरती आणि त्यांच्यासोबत खाली वार्डात प्रभागात उभारलेले मेटकरी ताई आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा नेता गौरीशंकर बुरकुल आहे, हे तिघही कमळ या चिन्हावर उभारलेले आहेत. प्रभागामध्ये सहामध्ये कशा पद्धतीनं त्यांना मतदान होईल, काय वाटतंय तुम्हाला?
त्याला कसं आहे, इथं गौरीमुळं, गौरीदादा शंकरमुळं इथं सगळं बी जे पीचं जास्त हवा आहे इथं. त्यामुळे त्याला मतदान शंभर टक्के त्याला बी जे पीला मतदान कमळाला.
चांगलं मतदान होईल?
चांगलं मतदान आहे.
गौरीदादाचं काम चांगलं आहे का?
चांगलं आहे, चांगलं आहे, एक नंबर काम आहे.
मतदान होईल का?
होईल, शंभर टक्के होईल.
तुम्हाला काय वाटतंय, महायुतीचे उमेदवार निवडणुकीत आहेत, प्रभाग क्रमांक सहा मध्ये आपण आता या ठिकाणी सुप्रिया जगताप कमळ चिन्ह घेऊन उभारलेले आहेत आणि मेटकरीताई सुद्धा कमळ चिन्हावरती आणि गौरूदादा सुद्धा कमळ चिन्हावरती आहे. प्रभाग सहा मधून त्यांना कशा पद्धतीने मतदान होईल, काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला एकतर ह्या राजकारणात आपल्याला काहीच कळत नाही. काय आम्ही आता बघतो जवळजवळ दहा पंधरा वर्ष अं, जी आपला सर्वसामान्य माणसाला धरून चालणारा जे व्यक्ती आहे ते आम्ही आता बघतोय. अगोदर वसंत मुदगुल होते, काय नंतर त्यांच्यानंतर आम्हाला दृष्टिकोनातनं एकच माणूस आहे की दादा, की सर्वसामान्य माणसाला गौरीशंकर दादा आमचे.
को दादा गौरीशंकर दादा,
तर अं, आम्ही आम्ही विचार केला होता त्यांनी तर अं, कुठल्या पक्षातनं उभारतेले, पण आमचा असा निर्णय होता की दादा जर आमचे जर कुठल्या अपक्षाने जर उभारले तर निवडून शंभर टक्के अं, येणार, शंभर टक्के. पक्षाचं काय महत्त्व नाही कुठल्याही, कारण काम करणारा व्यक्ती हा गौरीशंकर बुरकुल आहे, त्यांच्यामुळेच मतदान होणार
त्यांच्यामुळेच मतदान होईल कमळ या चिन्हाला.
शंभर टक्के.
तुम्हाला काय वाटतंय, महायुतीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे, मंगळवेढा नगरपरिषद निवडणुकीला सुरुवात झाली आहे, त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक सहा मध्ये गौरूदादा उभारलेले आहेत, त्यांच्यासोबत मेटकरीताई सुद्धा आहेत आणि हे दोघं कमळ चिन्हावरती आहे. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जे आहेत त्या सुजाता उर्फ सुप्रिया अजय जगताप ह्या सुद्धा कमळ चिन्हावरती उभारलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं एकंदरीत की प्रभाग क्रमांक सहा मध्ये कमळ या चिन्हाला पसंती मिळेल, मतदान होईल का?
हो, बऱ्यापैकी चांगलं होईल. तर गौरदादा शंकरी चांगल्या मताने निवडून येईल. तर काम पण चांगला दो गौरदादाचा आणि समजा समाजात मिळून गौरदादा चालते, तर ही शंभर टक्के मतदान गौरदादा होईल.
चांगलं मतदान तिघांनाही होईल का फक्त गौरूदादाला होईल?
गौरदादाला होईल चांगलं. समजा जास्त म्हणजे गौरदादा होईल. कमल या चिन्हाला दा दादानी ज्या पक्षाला म्हणजे कमल या चिन्हाला दादानी निव उभारली ती त्यांना चांगल्या मतीने निवडून येईल दादा. तिघांनाही मतदान चांगलं होईल कमल या चिन्ह.
आपण आहे प्रभाग क्रमांक सहा मध्ये मंगळवेढा नगर परिषदेची निवडणुकीला सुरुवात झाली आहे. त्याच्यामध्ये भाजप पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार निवडणुकीसाठी उभारलेले आहेत. त्याच्यामध्ये कमळ या चिन्हावरती उभारलेले आहेत नगराध्यक्ष पदासाठी सुप्रिया अजित जगताप व प्रभाग क्रमांक सहा मध्ये मेटकरी ताई आहेत आणि त्यांच्यासोबत आहे जनसेवक माणूस गौरीशंकर बुरकुल. तुम्हाला काय वाटतं, या तिघांनाही कशा पद्धतीनं तुमच्या सहा मध्ये मतदान होईल कमळ या चिन्हावरती?
माझ्यामधून चांगलंच होणार आहे. कमळाच्या चिन्हावरती गौरदादाला मतं पडतील असं वाटतं जास्तीत जास्त, का की त्यांनी आमच्या वार्डात कामं केली ती जास्त आणि सगळ्यांसोबत मिळून मिसळून आहेत गौरदादा. तर त्यामुळे मला वाटतं की गौरदादांना मतं बऱ्यापैकी पडतील चांगलं. तिन्ही अं, पार्ट्यांना मतं चांगली पडतील.
हम्म.
तिन्ही उमेदवारांना या मतदानमध्ये मतदान चांगल्यापैकी पडतील,
प्रभागातून मतदान तिन्ही उमेदवाराला पडेल का चांगलं सहा मधून?
चांगलं पडेल एकदम व्यवस्थित. सहामधूनच पडणार ना सगळ्या मतं.
मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. महायुतीचे उमेदवार उभारलेले आहेत. त्याच्यामध्ये उभारलेले आहेत नगराध्यक्ष पदासाठी सौ सुप्रिया अजय जगताप कमळ चिन्हावरती आणि प्रभाग क्रमांक सहा मधून मेटकरी ताई आहेत आणि त्यांच्यासोबत आहेत या प्रभागातील सगळ्यात शक्तिशाली नेता गौरीशंकर बुरकुल, हे सुद्धा कमळ या चिन्हावर उभारले आहेत. तू तरुण आहे, तुला काय वाटतंय की बाबा गौरीशंकर दादांनी या परिसरात कामं चांगली केली ती का?
होय, केली ती.
मतदान त्यांना चांगलं होईल का?
हो, शंभर टक्के निकाल लागेल.
कमळ या चिन्हाला या ठिकाणी तिघांनाही चांगलं मतदान होईल का?
हो, आमच्या वाड्यात पण शंभर टक्के होईल.
होईल? काय काय कामं गौरीशंकर दादाजी तुला आठवते, एक दोन सांगशील का?
आमच्या म ह्याला मशानभूमीला रस्ता बिस्ता केला.
हम्म.
आम्हाला रात्री त्रास होत होतो जाताना येताना, ती जागा साफ करून रस्त्यासाठी काम चालू केलं. ते आमचं भारत आहे.
माणूस म्हणून चांगला आहे का?
हो, एक नंबर.
मदत करतेत का?
कधी पण.
तिघांनाही चांगलं मतदान होईल का सहा मधून?
हो.